आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत महिलांची मोफत वैद्यकीय चाचणी करण्यासोबत आजारांबाबत जनजागृती आणि उपचार केले जाणार आहे. या मोहिमेचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या उद्देशानं अंबरनाथच्या ऑर्डनन्स परिसरात रॅली काढण्यात आली. C G H S Ambarnath branch, Central Government Pensioners Welfare Association Ambarnath आणि हार्दिक सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत आयुध निर्माणीच्या केंद्रीय विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक तसेच निवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जास्तीत जास्त महिलांनी या उपक्रमात सहभागी होऊन आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी आणि आपली तसेच आपल्या कुटुंबाचं आरोग्य निरोगी ठेवावं, असं आवाहन या रॅलीच्या माध्यमातून सी जी एच एसचे निवृत्त अतिरिक्त संचालक निर्मल मंडल यांनी केलंय.
जो प्रोग्राम भारत सरकार मोदी जी ने दिया है, स्वस्थ नारी सशक्त परिवार, हमें सभी को जोड़ने चाहा। मेरे साथ pensioner association, Hardik Seva foundation, ordnance primary secondary school, हमारा जो भी बेनिफिशियरी, बाकी सबको जोड़ के हम यही मैसेज देने चाहूँगा, जो हर एक परिवार में जो नारी है उनको जो भी बीमारी है, जो डायग्नोसिस नहीं हुआ, हर एक को हम चेक कराने चाहता हूँ। और चेकिंग के लिए यहाँ रोज़ हमें डेंटल कैंप, हमें कोई जगह में आँखों का कैंप, कोई जगह जनरल हेल्थ, ऑस्टियोपोरोसिस, ऐसे सारे कैंप हम कर रहा है।
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.